काय सांगाल, आज महानगरपालिकेतर्फे दिव्यांग क्रीडा स्पर्धा होत आहे, आपण सहभाग घेत नाहीये, नेमकं कारण काय?
आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन शिवाजीनगर पाण्याच्या टाकीवर आंदोलन केलं होतं दिव्यांगांच्या पाच टक्के निधीसाठी. तेव्हा महानगरपालिकेचे अधिकारी तिथं आले होते. त्यावेळेस त्यांनी एक एक महिन्याचे पैसे दिले आणि दिवाळीला बाकीचे देतो म्हणे, त्यांनी दिले नाही. त्याच्यानंतर वर्धापन दिवस होता महानगरपालिका, तेव्हा सुद्धा दिव्यांगांचा सन्मान केला नाही. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस होता, त्या दिवशी दिव्यांगांना पैसे दिले नाही, त्यांचा सन्मान केला नाही. आणि आज स्वतःचा गाजावाजा करण्यासाठी आम्ही दिव्यांगाचे कौर्य दाखवण्यासाठी छोटासा एक कार्यक्रम ठेवलेला आहे इथं दिव्यांगांचा स्पर्धा क्रीडा. जो उपाशी पोटी आहे, जो आजारी आहे, ज्याला औषध गोळ्यांसाठी पैसे नाही, तो काय क्रीडा करेल, तो काय बुद्धिबळ खेळेल आणि तो काय पंजा लढवेल? म्हणून ह्या कार्यक्रमाला आमचा निषेध आहे. त्यांनी जे आम्हाला कमिटमेंट केली होती त्या कमिटमेंटनुसार त्यांनी दिव्यांगाचा पाच टक्के निधी द्यावा. दहा महिन्याचे बाकी आहे, पाच महिन्याचे तर द्या, नाही तुमच्याकडे पैसे तर बाकीचे नंतर द्या. पण न देता दिव्यांगांचा भूल थापा मारून आणि काही दिव्यांगांची दिशाभूल करून त्यांनी बोलवलेले. आज घडीला महानगरपालिकेत नोंदणीकृत तीन हजार दिव्यांग आहेत, त्यापैकी फक्त साठ दिव्यांग उपस्थित आहेत, बाकी कोणी चालेल नाही. म्हणजे हा दिव्यांगांचा शंभर टक्के बहिष्कार निषेध आमचा सक्सेस झालेला आहे. याच्यावर महानगरपालिकेने विचार करावा की दिव्यांग त्यांच्या विरोधात आहेत, परत परत आंदोलन करायची आम्हाला गरज देऊ नका.
हजार पाच टक्के लवकर लवकर जमा करावं.
आम्ही प्रत्येक वेळेस निषेध करायचा आणि आंदोलनच करायचे का? एक वेळेस केलं तर प्रत्येक महिन्याला कंटिन्यू देत चला. आणि आम्ही हक्काचं मागतो, आम्ही कोण मागतोय का? पाच वर्षात आम्ही नगरपालिकेत कधी पाय ठेवला का? पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर डावलू लागले, शब्द देऊन मोडू लागले तर आम्हाला निषेध करावाच लागेल. आहेच, बहिष्कारच टाकलेला आहे आणि शंभर टक्के सक्सेस झालेला आहे. तीन हजार पैकी फक्त साठ लोक उपस्थित आहेत. आणि आम्ही मेसेज दिला होता सगळ्यांना की कोणी येऊ नका, त्रास घेऊ नका, म्हणून इथं कोणी आले नाही. नाहीतर इथं आज पाचशे ते चारशे दिव्यांग जमा होऊ शकतात.
यातून काय समजायचं, यामधून काय समजायचं?
समजायचं काय सर, आम्ही मेसेज दिलाय त्यांना. आम्ही आज पण विनंती करतोय की आमचे दिव्यांगाचे पैसे ताबडतोब टाका.
खात्यावर जमा करण्यात यावं.
दहा महिन्याचे आहे ना, पाच पाच महिन्याचे टाका किमान, बाकीचे नंतर टाका. महानगरपालिकेच्या क्रीडा विभागानं जो स्पर्धा घेतलेली आहे त्या कार्यक्रमावर आमचा पूर्णपणे बहिष्कार आहे, बहिष्कार आहे, बहिष्कार आहे.
बहिष्कार आहे आणि बहिष्कार राहणार.